महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला अत्याचारांसाठी प्रत्येक पोलीस ठाण्यामध्ये संपर्क अधिकारी नियुक्त करण्याचा निर्णय माहिती सरकारने घेतलाय बदलापूर येथील बालिका अत्याचाराच्या प्रकरणानंतर महिलांवरील घटनांचा तपास प्रभावीपणे राहावा आणि या तपासाचा समन्वय योग्य असावा यासाठी हा निर्णय घेतलाय पीडित महिलांवरील अत्याचाराचे गुन्हे पोलीस ठाण्यामध्ये नोंदले जातात त्यानंतर पीडित महिला एकटीच न्यायासाठी संघर्ष करत राहते त्या संदर्भात दोष सिद्धीचा टक्का कमी राहिलेला आहे ही वस्तुस्थिती बदलण्याचा निर्णय माहिती सरकारने घेतलाय महिला आणि बालिकांवर होणाऱ्या अत्याचारांसाठी प्रत्येक पोलीस ठाण्यात संपर्क अधिकारी नियुक्त करण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतला आहे बदलापूर येथील बालिका अत्याचाराच्या प्रकरणानंतर महिलांवरील अत्याचाराच्या घटनांचा तपास अधिक प्रभावीपणे व्हावा आणि या तपासाचा समन्वय योग्य असावा यासाठी निर्णय घेतला आहे पीडित महिलांवरील अत्याचाराचे गुन्हे पोलीस ठाण्यांमध्ये नोंदवले तर जातात मात्र त्यानंतर ती पीडित महिला एकटीच न्यायासाठी संघर्ष करत राहते त्यामुळे या गुन्ह्यांच्या दोष सिद्धीचा टक्का आजवर कमी राहिलेला आहे ही वस्तुस्थिती बदलण्याचा निर्धार महायुती सरकारने केला आहे महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा